माझ्या सोसायटी मध्ये या लोकांनी माझं स्वागत केलं इथेच मी जन्मलो इथेच वाढलो या सगळ्या इथल्या ज्या आता आज्या दिसतात आहेत त्या माझ्याकरता काकू काका असे सगळे होते ठीक आहे इथली लहान मुलं जी आहेत ती माझ्यासमोर जन्मली आहेत आणि त्यांनी माझ्यासमोर लग्न केले आमच्यासारखा काही मुलांसारखे त्यामुळे माझ्याकरता हा परिवार आहे आमची ही सोसायटी सेहेचाळीस बंगल्यांची इथे काही सोसायटी होती आता बिल्डिंग झाली पण इट्स अ व्हेरी क्लोज नीट सोसायटी आणि लहानपणी आमच्या कोणाच्याही मुलाला कोणी गाणं मारू शकायचं त्यामुळे तेवढा तो घरोबा होता कुणाच्याकडे आम्ही जेवायचो लहान छान सोसायटी होती आमची आणि इतक्या वर्ष आधी मला म्हटलं होते की तुझं आम्हाला कौतुक करायचंय म्हणजे हे समस्या काही करणार नाही मी बोलणार नाही आणि मी यायचो माझं मी जिवून जायचो पण आज त्यांनी मात्र मला भरीला घातलं आणि हे प्रेम आहे परिवाराचं आणि इथल्या संस्कारांमुळे वाढलो मी विपरीत परिस्थितीमध्ये मा जेव्हा माझ्यावरती अतिशय वाईट आरोप होते तेव्हा देखील या लोकांनी ठाम छाती पुढे काढून माझ कडून ते बोलायचे आणि माझं ते माझा विषय समोर मांडायचे मी जेलमध्ये असताना देखील असं यांचं दे प्रेम आहे आणि तेच प्रेम आज त्यांना आज देखील अशीच गर्दी आहे पण आज आरोपांच्या वरती गर्दी नाहीये झाल्यामुळे पण मी सुटल्यानंतरची गर्दी तुम्ही लोकांनी केली त्यांचा आनंद आहे मला त्या सोसायटीमध्ये परत आल्यानंतर त्याच सुद्धा मला त्या लोकांनी हा त्यांचा खर तर दिवस आहे माझ्यापेक्षा त्यांचं ते व्यक्त होत आहे दिस इज वॉट आय वॉन्टू सेंग्लिश थँक्यू व्हेरी मच नाव आय सेट इन इंग्लिश दिस इज द सेम प्लेस वेअर आय एम बॉन अँड ब्रॉट अप दिस वॉज अ स्मॉल लिटल लोकलिटी ऑफ आर्स विथ फोर्टी सिक्स बंगोलशन्स अम्स ऑल दिस पीपल व्हिअर सच दॅट एनी कुड रॅप अप ए केम फॉर डुईंग अ रॉग थिंग So, practically speaking, I have been wrapped by everyone here for doing some mischief or the other. That was the level of interaction and that was the level of comfort which we enjoyed. We could enter any house and seek the meal of the day at, at that appropriate time, and we were fed as if we are part of the family. All these elderly people whom you see around, I have seen them at, at my mother's age, and they have nurtured me like this. If at all you find some good qualities in me, it is because the culture and the upbringing, which was given to me by this locality, I am indebted to all these people. They always wanted to welcome me, but I had said that till system, I get completely uh, acquitted from the case. Uh, I will not be able to give you that kind of happiness. So this time, when the honourable court gave this kind of judgment, uh, they said that we are going to welcome you. I had no hard to say that I will not be able to make it. I was to come on leave, and they planned it all. I said, within the society, with no political color, and nothing other than the uh, uh, national fervor should reflect this. And that's what they have made so Kind of, uh, I'm we up here, are welcoming you today. we really Why should I be? Aren't you? Won't, won't you have, have been? Tell me about it. Because master welcoming you.

माझा पक्ष जो होता नुँ। नुँ। तो मी कोर्टामध्ये मांडला माझ्या वकिलांच्या मार्फत जे मला स्वतःला सिद्ध करायचं होतं ते माझ्या वकिलांच्या मार्फत कोर्टामध्ये मांडलं ते कोर्टाने स्वीकारलं त्यात तथ्य होतं म्हणून स्वीकारलं असणार साहजिकच आहे आणि जे स्वीकारले ते आता कागदपत्रामध्ये आलेलं आहे हजार ठीक आहे जर काही चुकीचं असतं तर कोर्टाने मला दोषी ठरवलं असतं नऊ वर्ष काढली तुम्ही ज्या पद्धतीने आणि एकूण आरोप या नऊ वर्षाच्या काळात आलेल्या गोष्टी संपल्या चर्चा मी करत देखील नाही ना घरी कधी केली आणि आताही करणार पार्ट ऑफ डेस्टिनी फॉर्वड लुकिंग मॅन ह्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप तफिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट